हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि सकाळी सकाळी आज व्हिडिओला व्लॉगिंगला सुरुवात केलेली आणि इथं रोनित खुश आहे. म्हणजे असंच तो कधीही अजिबात रडत नाही. सकाळी उठल्यावर खूप छान असं फ्रेश असतो. म्हणजे त्याला फक्त पाच मिनटं लागतात उठवायला मला. मी त्याची बस सव्वा सातला येते आणि तो मी त्याला पावणे सातला उठवत असते. पाच मिनटात उठतो, पंधरा मिनटात तो तयार झालेला असतो. आणि इथे आज खूप छान असं परत एकदा जास्वंदाचं फूल आलंय आणि रोनित त्याच्या हातांच्या ॲक्शनने सांगत होता की ते फूल जे आहे एवढं असं मोठं आहे, जरी मोबाईलमध्ये ते छोटं दिसत असलं तरी ते असं खूप मोठं फूल आहे. आणि आधी एक दोन वेळा येऊन गेलंय, हे आता तिसरं चौथं फूल असेल कदाचित. आणि अजून एक कळी आलेली आहे की जी की उद्यापर्यंत ते फूलही येईल. तर इथं रोनीची तयारी वगैरे सगळी झालेली होती आणि त्याला वेळ होता, म्हणजे एक दहा मिनटं तरी त्याच्याजवळ वेळ होता. तर असंच इकडं तिकडं टाइमपास करणं चालू होतं त्याचं. सगळं झालं होतं, चहा दूध पिऊन झाला होता, कपडे सगळं रेडी झालं होतं, tiffin bag, school bag pack झालं होतं. आणि हे काल आर्ट अँड क्राफ्ट केलेलं होतं, तर ते मी तसंच ठेवलं आहे, त्याला अजून काही बनवलेलं नाही आहे. आणि मी थोड्या वेळापूर्वी असं म्हणत होती की रोनित हॅप्पी हॅप्पी राहतो सकाळी उठल्यावर, तो तो मला कधीच त्रास देत नाही, आनंदी राहतो असं वगैरे मी म्हणत होते. आणि लगेच पुढच्या क्षणात रोनितनं त्याचं रडणं सुरू केलं. रडण्याचं कारण असं की त्याची जी जुनी ड्रॉइंग बुक होती, जी की भरली होती पूर्णपणे आणि ठेवलेली होती त्याने, तर त्याचं जे कव्हर होतं ड्रॉइंग बुकचं, तर ते मी फाडलं होतं. तर ते कशासाठी फाडलं मी, मला जे आर्ट अँड क्राफ्ट मी ते बनवत होते, तर त्याचे जे तीन छोटे छोटे हाऊस होते, होमचं नाव जे होतं ते सगळं मी बर्ड्स ते माझ्याकडे एक पुठ्ठा होता तर त्याने मी बनवले होते. पण ती जी वरती फांदी आणि पानं लावायची होती तर त्याच्यासाठी माझ्याकडं कार्ड नव्हतं, कार्ड बोर्ड बोर्ड नव्हता. तर मग ते मी असंच की कशाने बनवू, मग मला ही ड्रॉइंग बुक दिसली की जी की भरली होती आणि जुनी होती, पडली होती. तर मी त्याचं जे कव्हर असतं, कडक असतं ते थोडंसं, तर ते फाडलं आणि त्याच्यापासून तयार केलं. तर त्याला ते नंतर कळलं सकाळी सकाळी जेव्हा तो तिथं ते बर्ड्स वगैरे असं बघत होता आणि मग कळलं की हे माझ्या ड्रॉइंग बुकचं पेज फाडलंय. मग त्याचं रडणं सुरू झालं की तू का माझं ड्रॉइंग बुक फाडलं वगैरे असं त्याचं रडणं सुरूच होतं. मग त्याला त्याच्या पप्पांनी समजवलं की आपण छान अशी अजून आणू, पण त्याला दुःख असं होतं की मी ठेवली होती, जुनी होती, तू का फाडली असं. तर असं करत करत गेला तो, नंतर शांत झाला आणि शाळेत गेला. आणि इथे ही जी घाण आहे, ही जेवढी घाण आहे ती सगळी पंख्यांची आहे. तिघं पंखे आज क्लीन करून घेतले होते. झा घर झाडण्याआधी म्हटलं चला पंखे वगैरे क्लीन करून घेऊ. आणि ही सगळी धूळ त्याची आहे आणि मी झाडून वगैरे असं झटकलं नव्हतं. हे जे मशीन आहे माझ्याकडं, तर त्याच्यानं क्लीनरने मी ते क्लीन करून घेतले होते आणि खूप छान असं त्याने क्लीन झाले होते. तिघं पंखे क्लीन झाले होते. नंतर मी कापडानेही पुसले, पण जी धूळ असते पंख्याच्या साईडला किनाऱ्यावर जी धूळ अशी लटकलेली असते, कधी कधी जास्त क फार दिवस झाले आणि पंखा क्लीन वगैरे झाला नाही तर ती धूळ होते थोडीशी. आणि तसंच काहीसं माझ्या पंख्यांवर झालं होतं, पुसायचे राहिले होते, लक्षच जात नव्हतं आणि असंच पुसायचे पुसायचे असं करून. पण आज ठरवलं की पुसून घ्यावं आणि आज त्या मशीनने मी पूर्ण क्लीन केलं तर बघा अजिबात खाली एवढीशीही घाण नव्हती, पंखेही छान क्लीन झाले होते आणि अजिबात म्हणजे खाली एक कणही असं धूळ वगैरे किंवा असं काही झालं नव्हतं. जेव्हा पण मी झाडूने वगैरे झटकायचे तर आजूबाजूला फरशीवर म्हणा, जिथं झा आपण क्लीन करतो सगळं खाली पडलेलं असतं, धूळ खाली पडते, जाळं खाली पडतं. पण त्या मशीनने क्लीन केल्यामुळे ना अजिबात घाण खाली नव्हतं. तर त्या मशीनचा मला फार असा उपयोग होतो. आणि इथं झाडांना पाणी घालत होते मिस्टर. हे त्यांचंच काम आहे, त्यांचंच रुटीन आहे, तेच नेहमी झाडांची काळजी आणि पाणी वगैरे घालत असता. मी फक्त लावण्याचं काम करत असते. आणि आता मी झाडून घेत होती. खरं तर रोनित गेला, शाळेत गेला की मी त्यानंतर लगेच वगैरे काही झाडाला घेत नाही किंवा लगेच कामांना लागत नाही. कारण काय होतं, तो गेला शाळेत की आपण सकाळी पाच पा साडेपाचपासून उठलेलो असतो आणि आपलं रुटीन हे म्हणजे काम हे सुरूच असतं. तर तो गेला की मग मी सव्वा सातला तो जातो शाळेत, आठ वाजेपर्यंत मी निवांत बसते. एक तास हा मी स्वतःला देते. चहा वगैरे पितो किंवा गप्पा वगैरे मारतो. मिस्टर वगैरे मिस्टर आले की मग त्यांच्याबरोबर बसून थोड्याशा गप्पा वगैरे होतात आणि मग नंतर कामाला मी सुरुवात करत असते. तर मग रोनितला शाळेत गेला, रोनित शाळेत गेल्यानंतर मग घरी आल्यावर आम्ही चहा पिला, छान निवांत अशा गप्पा मारल्या आणि मग इथं कामांना सुरुवात केली होती. आधी पंखे वगैरे क्लीन करून घेतल्या. मी झाडायला घेतलं होतं सगळ्यात पहिले, पण नंतर ठरवलं की आज पंखे वगैरे क्लीन करून घेऊया, झाडून घेऊया. तर पंखे पण क्लीन करून घेतले आणि अजिबात त्यामुळं घाण झाली नव्हती. तर फारसं असं काही घाण नव्हती इथं झाडताना, नाहीतर पंखा क्लीन केल्यावर खूप घाण निघते. असो, तर आता झाडून घेत होती आणि झाडताना नेहमी मला मागचं दार लावून घ्यावं लागतं, नाहीतर पूर्ण हवेने जे पण झाडतो ते पू परत पूर्ण हॉलमध्ये येतं. असो, तर झाडून वगैरे घेतल्यानंतर आंघोळ वगैरे केली. मी स्वतःला यासाठी दाखवलं नव्हतं आधी की अंग झोपेतनं उठल्यानंतर आपला अवतार जरा विचित्रच असतो, म्हणून मग मी स्वतःला काही दाखवलं नव्हतं. पण आता छान असं आंघोळ वगैरे झाली, रेडी वगैरे झाली आणि हे जे हँगिंगच्या कुंड्या होत्या मी आधी ग्रिलला अटकवलेल्या होत्या, तर त्या मी जो रॉड होता तिथे लाकडी रॉड होता, तर त्याला मी आज हँग केल्या होत्या की जेणेकरून अशा लटकलेले छान दिसतात त्या, अशा हँग केलेल्या त्या आधी मी ग्रिललाच लटकवलेल्या होत्या.
तर ते पण करून घेतलं आणि थोडा चहा हा शिल्लक होता, थोडासाच होता. तर मिस्टरांना तो दिसला, त्यांचीही आंघोळ झाली होती, तयारी वगैरे झालेली होती. तर मग ते म्हटले की चहा आहे थोडा तर दे मला गरम करून. मग तो चहा वगैरे गरम केला आणि त्यांना दिला. आणि चहा वगैरे इथे आता भांडे राहिले होते रचायचे, का रा कालचे भांडे होते ते आता इथे रचून घेते, कारण किचन ओट्यावर पूर्ण पसारा असतो आणि मग स्वयंपाक करायला घेतला की मग काही कळ उमजत नाही, कळत नाही काही. म्हणून म्हटलं आधी किचन क्लीन करून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी काय भांडे वगैरे रचत नाही, कारण आवाज येत असतो, रोनी झोपलेला असतो, मिस्टर झोपलेले असतात आणि सकाळी सकाळी मग ते रचायला घेतलं की आणि वेळही नसतो. साडेपाचला उठल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे होते, करता करता पंधरा मिनटं त्याच्या त्याच्यात जातात, पाणी वगैरे पिणं, बसणं, थोडंसं बाहेर दोन मिनटं का असेना मी रोजच्या रोज उभी राहत असते, कारण छान हवा वगैरे असते तर छान वाटतं. मग त्यात थोडा वेळ जात असतो. तर मग सकाळी सकाळी अजिबात वेळ नसतो. मग मी डायरेक्ट टिफिन करायला घेते. भाजी पोळी असली तर मग साधारण अर्धा तास तरी त्याला लागत असतो. परत त्याची बॅग तर आदल्या दिवशीच मी भरून वगैरे घेत असते. टिफिन वगैरे पॅक करून, दूध वगैरे रेडी करून आणि मग त्यानंतर मी त्याला उठवते सगळं रेडी झाल्यानंतर. तर भांडे वगैरे मग मी या वेळेतच रचत असते. तर भांडे वगैरे रचून घेतले आणि स्वयंपाक करायचा होता. तर काय करायचं ना हा नेहमीचाच प्रश्न असतो. तर मी गवार आणलेली होती, भाज्या होत्या पण जी गवार होती ना, जी आणली होती मी, ती गवार फार थोडीच होती, म्हणजे खूप कमी क्वांटिटीमध्ये होती. तर ती जर केली असती तर कोणालाच पुरली नसती, मिस्टरांना नसती पुरली किंवा रोणीतला दिली असती, झालीच नसती. म्हणून मग मी असं ठरवलं की ती तेवढी गवार कोणाला देणार ना, आणि दुसरं त्या त्याच्या बरोबरीला काही ना काही करावंच लागेल. म्हणून मग मी ते ग गवारीमध्ये एक दोन बटाटे घातले, गाजर होतं तर गाजर घातलं आणि असं मिक्स अशी भाजी आज करणार होते मी. गवारीची, बटाट्याची, एक गाजर असं मिक्स करून मी चिरून घेतलं होतं आणि त्याला पाण्यामध्ये धुवायला ठेवलेलं होतं. तर आधी कांदा, तेल टाकलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता होता कढीपत्ता घातला, कांदा टाकला, कांदा छान परतून घेतल्यानंतर टमॅटो घातला, त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धणे पावडर, गरम मसाला असं सगळं घालून घेतलं आणि जे भाजी चिरलेल्या होत्या त्या त्यामध्ये घालून घ्यायच्या. म्हणजे सिम्पल असं काही नाही, आणि मी असं कधीतरी करत असते, थोडं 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 जर सगळं असलं तर मग काय करणार ना, ही भा थोडीशी ती केली तर मग त्या जोडीला काहीतरी करावंच लागतं. मग परत ते दुसरं थोडं पडलेलं असतं त्याचं काय करणार, म्हणून मग असं सगळं थोडं थोडं जे काही असतं ते सगळं मिक्स करून त्याची भाजी करून घेतली. आणि गाजर पण एकच पडलेलं होतं आणि रोहिणीत असं पण गाजर दिलं तर एक तुकडा खाणार, परत नंतर खाणार नाही, मग ते पडून असतं. म्हणून मग आज गाजर पण भाजीतच घालून घेतलं होतं. आणि अशी आंबट गोड जी भाजी असते ना ती मिस्टरांना आवडतेच आवडते. त्यांना जे मारवाडी, गुजराती, ब्राह्मण त्यांच्याकडे जसं गोड थोडंसं गूळ घालून किंवा साखर घालून जे भाज्या बनवतात ना त्या मिस्टरांना खूप आवडतात. त्यांना असंच आवडतं. त्यांना तिखट असं झणझणीत मसालेदार असं खातात, पण असं नाही की असं हवंच, तिखटच हवंच. त्यांना अशा आंबट गोड अशा भाज्या आवडत असतात. तर म्हटलं चला यात गाजरही घालू. मग त्या मिक्स भाज्यामध्ये गाजरही घातलं. तर गा भा ही भाजी केली आणि नंतर मग त्याबरोबर मी मिरच्या पण आणलेल्या होत्या, ज्या जाड मिरच्या असतात त्या मिरच्या आणल्या होत्या भरल्या भरून करण्यासाठी. तर त्या मिरच्या ना मला भरूनपेक्षा ना मी अशा ब भजीसारख्या ज्या हो असतात तशा खूप आवडतात मला. मी नेहमी भजीसारख्याच असं करून घेत असते, पण मी त्याला तळत नाही, मी तव्यावर भाजून घेते. तर मी मिरच्या ना आधीच तव्यावर भाजून घेतल्या होत्या, कारण त्या नुसत्याच असं टाकलं तर मग ते आतलं जे असतं ना ते थोडंसं कच्चं राहतं, म्हणून मग मी आधी मिरच्यांना आहे ना तव्यावर छान भाजून घेतलं होतं. त्या भाजत होत्या तेवढ्यात इथे मी बेसन पीठ घेतलं होतं. त्यामध्ये मीठ, थोडीशी साखर, थोडंसं निंबू पावडर असतं ते घातलं होतं, कारण निंबू नव्हता माझ्याकडे आणि थोडासा आंबटपणा हवा म्हणून मग त्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू पावडर घातलं होतं. लाल तिखट, हळद असं सगळं मिक्स केलं छान. आणि मिरच्या इथं भाजल्या जात होत्या, तर मिरच्या पण भाजून घेते, जे जेणेकरून त्याचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. जेव्हा आपण डीप फ्राय करतो, तळून घेतो, तेव्हा मिरच्या पण ह्या बऱ्यापैकी अशा तळल्या जातात. पण मी डीप फ्राय करणार नव्हते, तळणार नव्हते, तव्यावरच भाजून घ्यायच्या होत्या. तर वरचंच बेसन पीठ जास्त करून भाजलं जातं, तर ती आतली जी मिरची असते ती कच्ची राहते, म्हणून मग आधी मी भाजून घेते मिरच्यांना. आणि इकडं त्याचं तयार करत होते तेवढ्यात इकडं भाजी ही रेडी होती. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं राहिलं होतं, तर मीठ घालून घेतलं, परत एकदा मिक्स करून घेतलं आणि झाकण झाकून परत एकदा वाफवून घेईल. पाणी वगैरे काही घातलं नव्हतं, कारण सुकीच भाजी करणार होते, मिक्स सुकी भाजी. आणि इकडे बेसन पीठ वगैरे रेडी होतं, मिरच्या पण भाजून झाल्या होत्या. बे त्याच्यामध्ये ना थोडं मीठ घाल थोडं सॉरी सोडा घालायचा राहिला होता, कारण सोडा घातला नाही तर मग ते पण थोडंसं कडकच असतं, म्हणून मग इथं आता सोडा घातला मी थोडासा. आणि आता तव्यावर थोडं तेल घातलं आणि या सगळ्या मिरच्या आता त्याच्यावर ठेवून देईल. म्हणजे मी फक्त असं भाजून घेते, शेकून घेते, डीप फ्राय करत नाही. खरं तर डीप फ्राय केलेल्या मिरच्या अजून जास्त छान लागतात, खूप छान लागतात. पण मला तळण वगैरे काही करायचं नव्हतं म्हणून मग मी हे असं केलं. तर बघा इथे अलटून पालटून घेतल्या होत्या मिरच्या छान आणि खूप छान होतात. मी नेहमी करत असते. स्वयंपाक झाला, जेवणं झाली, मिस्टरांचा ऑफिसचा वेळ झाला, मग त्यांनी तयारी केली, ते ऑफिसला गेले. आणि इथे आज कपडे भरपूर होते, भिजत घातले होते. मी जेव्हा आंघोळ केली त्याच वेळेला मी कपडे हे गरम पाण्यात पावडर वगैरे टाकून मी भिजत घालून दिले होते. आणि जास्त करून जीन्स, शर्ट्स असंच होतं. रोनीचे शाळेचे कपडे जे की मला हातानेच धुवावे लागतात, ते मशीनला जरी लावले आपण वॉशिंग मशीनला तर अजिबात त्याचे कपडे हे क्लीन होतच नाही. म्हणून मला नेहमी हातानेच कपडे क्लीन करून घ्यावे लागतात आणि धुवून घ्यायला लागतात. म्हणून मग मी मशीनला लावायचं खूप टाळते. मी सहसा वेळ असला की हातानेच कपडे धुत असते. आणि फार असं काहीतरी काम वगैरे आहे किंवा जमत नाही आहे किंवा बरंच नाही आहे तर मग मी त्यावेळेला मशीनला कपडे लावते. तर इथं सगळे कपडे धुवून झाले होते. आज पूर्ण बकेट भरून कपडे होते, धुवून झाले. त्यानंतर तिथल्या तिथे लगेच बाथरूम वगैरे धुवून घेतला, क्लीन करून घेतला. आणि हे जे कपडे आहेत ते मी असेच वाळत नाही घालत, कारण माझ्याकडनं फार असे कडक वगैरे काही मी पिळत वगैरे नाही, फक्त हाताने छान घासून घुसून धुवून घेते, जेणेकरून जे डाग वगैरे असतात ना ते निघून जातात. आणि त्यानंतर मग मी धुतले गेले का ते मशीनला लावते ड्राय करण्यासाठी, कारण मग धुतल्यानंतर मी पिळत वगैरे नाही, माझ्याकडनं फार जास्त कडक पिळलेही जात नाही. तर मग इथं मी मशीनला लावते, ड्राय करते आणि मग त्यानंतर मी वाळत घालते. तर इथे मशीनला कपडे वगैरे लावून दिले मी ड्राय करायला, मोजून दहा मिनटं लागतात. तर तोपर्यंत म्हटलं चला किचन ओटा क्लीन करून घेते, कारण तो होता तसाच होता. मी आधी जेवणं वगैरे झाली तसंच असू दिलं आणि आधी कपडे क्लिअर धुवून घेतले होते, म्हणजे ते वाळतात संध्याकाळपर्यंत. मग ते वाळलेलं असतात तर मग घड्या करून पण ठेवायला बरं पडतं. नाहीतर असं होतं हे आवरायला घेतलं आणि कपडे सगळ्यात शेवटी धुतले तर मग ते वाळत नाही, मग ते दुसऱ्या दिवशी सकाळीच मला काढावे लागतात. म्हणून मग मी आधी कपडे धुवून घेतले, त्याला थोडंसं मशीनला लावले ड्राय करण्यासाठी, जेणेकरून त्यातलं जे पाणी असतं ते निघून जाईल. आणि असं होतं की जरी नाही पिळले आणि हँग केलं तर मग ते जे रॉड असतात ना त्यावर खूप वेट होतं, पाणी जास्त असल्याकारणाने फार हेवी वेट होतं आणि मग ते कदाचित तुटण्याची पण शक्यता असते. म्हणून मी शक्यतो ड्राय करूनच घेते. तर इथं किचन वगैरे हे तर नेहमीचंच आहे, हे सगळ्याच बायका करत असतात. गॅस वगैरे घासून पुसून घेणं, धुवून घेणं. आधी भांडे घासण्याआधी मी सगळ्यात पहिले किचन ओटा क्लीन करूनच घेते. मग तो सकाळी असो रात्री असो दोन्ही वेळेला असो करून घेते. शक्यतो रात्री फारसं काही असं खराब वगैरे होत नाही किचन ओटा, कारण मोस्टली माझा स्वयंपाक हा एकच वेळेस होत असतो, सकाळच्या वेळेलाच. रात्री फार कमी होतो कारण मिस्टर नसतात जेवायला.
आणि रोनीत आणि मीच असलं की मग एखाद दुसरी चपाती असली तर मग रोनीची ती खाल्ली जाते. मग असंच काहीतरी जो सकाळचा नाश्ता असतो तो आमचा रात्रीचा असतो. मग असंच रात्रीच्या वेळेला पोहे होता, उपमा होता किंवा ढोकळाच होतो, आप्पेच होतात. तर हे रात्रीच्या वेळेला मी असं करत असते ज्या दिवशी मिस्टर घरी नसतात त्या दिवशी. ते घरी असले तर मग आपला स्वयंपाक हा होतोच, भाजी पोळी वगैरे ती लागतेच. पण ते नसले की मग मी शक्यतो टाळतेच. आणि रोनीचं पण असं काही नसतं, कारण तो सकाळी टिफिनला भाजी पोळी नेतो, परत तिकडनं आल्यावर भाजी पोळी खातो. मग रात्री त्याला पण असं काहीतरी दिलं तर फार आवडतं. तर रात्री शक्यतोवर मग किचन हा खराब होतच नाही माझा. आणि आता सगळे भांडे वगैरे क्लीन करून घेते आणि मग नंतर कपडे टाकून कामाला कामाचं तिथं संपतात कामं. सकाळपासून उठल्यापासून जे कामांना सुरुवात असते तोपर्यंत जोपर्यंत कपडे भांडी वगैरे सगळं होत नाही तोपर्यंत कामही संपत नाही. किचन वगैरे क्लीन करून झाले, भांडी वगैरे सगळं धुवून झाले, झाडून फरशी वगैरे तर मी सकाळीच करून घेतलं होतं. आता कपडेही धुवून झाले, आता वाळत घालते. कपडे वाळून झाले की मग निवांत, नंतर मग निवांत नसतंच, कामही संपत नसतात. त्यानंतर स्टिचिंगचं काम असतं, म्हणजे एका पाठोपाठ एका पाठोपाठ कामही सुरूच असतात. नंतर रोनीत येतो, मग रोनीचं पुढचं त्याचं सुरू असतं, जेवायला दे किंवा त्याचं त्याचे कपडे वगैरे असं सगळं कामं एका पाठोपाठ पाठोपाठ सुरूच असतात. असो, तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.